भारत माता की. अजून रेणुका माता की. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो नवरात्राची तयारी माझी सुरू झालेली आहे आणि जरा साफसफाई देखील करूयात म्हटलं. साडी होते ज्याचे ब्लाऊज शिवायला टाकले नव्हते, व्हाईट कलरची साडी वगैरे, मी आता ती टाकून आलेली आहे. आणि चलो आता कामांना लागूयात. हॅलो, कसे आहात? गुड मॉर्निंग सगळ्यांना. शंभू राजे शाळेत गेलेले आहे. मी म्हटल्याप्रमाणे हे फांद्या खूप इकडे आल्या होत्या ना, मग त्या दिवशी हे सगळं स्वच्छ केलं, कारण हे बघा, त्यामुळे काय झालं की सगळं घाण झालेलं आहे. म्हटलं आता हे सगळं स्वच्छ करूया. आणि इथे जे खूप झाडं झुडपं वाढून गेले होते, मग ते देखील आमच्याकडे कमी करण्यात आले. जरा क्लीन दिसतंय ना, तिथपर्यंत फार स्वच्छ केलंय. आणि गोकर्णाची फुलं किती सुंदर आली आहेत ना. त्या बाजूला आम्हाला जाताच येत नव्हतं, त्यामुळे हे सगळं स्वच्छ करावं लागलं. आणि खूप डास येत होते घरात. आम्ही यावर्षी वेलच लावला नव्हता, म्हणजे गिलक्याचा बीच लावली नव्हती, तरी ती अचानक आलेली आहे. मग शेवटी न राहून दोन त्याला दोऱ्या बांधल्या आणि आता वेल वर केला आहे, घरातले ताजे गिलके खाता यावेत म्हणून. पाणी आणून ठेवलं आहे, ब्रश आणला आहे, एलोसी आणलं आहे, थोडंसं टाकते आणि हे सगळे जे झालेलं आहे हे सगळं स्वच्छ करते. आज ऊन आलं आहे, गणपती तर सूर्यसुद्धा दिसत नव्हता. एलोसी इतकं छान आहे ना, अगदी जास्त नाही टाकायचं, एवढंच. आज ऊन इतकं आहे, पितृपक्ष लागला आहे आणि त्याचंच ऊन आहे, खरोखर वाटतंय प्रचंड ऊन आहे. आणि आताशी तर अजून बघा हे स्वच्छ झालंय आणि पहिल्या दोनच पायऱ्यात अजून बाकीचे घासायचं राहिलंय. 10 वाजले, 10, पण 12 वाजता जेवण असतं ना, ते ऊन आहे प्रचंड लागून राहिलंय आणि घाम वेगळा येतोय. आज शंभू म्हणे मला घ्यायला आजोबा येतील, त्यामुळे मग मी हे जरा घासते. आजोबांना सांगावं लागेल की शंभूला घेऊन या, तोपर्यंत माझं हे आणि मग खालचं पण क्लीन करून टाकावं लागेल. पाणी टाकल्यामुळे जरा बरं दिसतंय ना, तर सगळं घाण झालं होतं, मात्र सगळं व्यवस्थित क्लीन झालं. शंभू आला, शंभू शंभू येण्याआधी म्हणूनच हे सगळं मी आधी स्वच्छ आले. आजोबा घेऊन आले का? तू सकाळी म्हणे ना आजोबाला पाठव.
शाळेत काय केलं सांग?
काळी माऊ आहे ना, फार बदमाश आहे, आत्ता घरात घुसली होती. हट, बघ कशी पाहते, काही पाहून राहिली ती वाय, त्या बाजूला काही दिसतंय तिला.
हा? काय म्हणतो? ही म्हैस आहे का पण? मग ही कोण आहे? मग सी फॉर काऊ कशी करते? आम्ही पोळ्या दिल्या मला, आता पोळी दिली पोळी. हं. अशी करते. हां हां सिकाऊ. काय, कोण आठवण करताय शंभूची? डॉग कशा करतो? हं. काय म्हणतो शंभू? इकडून जायचं. बघा, ते झोक्याचं होतं ना, त्याचा ए बनवलाय. वा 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 वा. चला, आता अभ्यास झालाय, आता आम्ही खेळायला चालला माझ्या बाला. काय करतो शंभू तू? फुटाण्यांचं काय करतोय? आ? <laughs> सो आता मी आता यात या फुटाणे घेतलेले आहेत आणि या फुटाण्यांची साल काढते. याच्यापासून करणार आहे मी आऊ तयार. शंभू, तू खाणारस का? खाशील का शंभू? आणि शंभू बघा कसं साल काढतोय. Good boy. नकोच नाहीये तुला पण नाही आणि आईला पण नाही, त्यामुळे ते जमत नाही पटकन. काढ काढ. सो बरेच दिवस झाले घरात फुटाणे होते, त्यातले एवढेच घेतले मी छोट्या वाटीभर, एवढे राहू दिले. म्हटलं जर आवडले तर आपण नंतर आणखीन करूया. यात टाकणार आहे मी थोडेसे शेंगदाणे, खरबूजच्या बिया आणि गोड म्हणून यात गूळ टाकू शकता आपण, पण मी म्हटलं गूळपेक्षा खजूर टाकूया, म्हणजे ज्या त्या निमित्ताने खजूरही खाता येईल. सो आता आधी ह्या तीन गोष्टी व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेते. याला व्यवस्थित बारीक करून घेतलं होतं. आता याच्यामध्ये मी खजूर टाकलं आहे. जर तुम्हाला असं वाटलं हे वळले जात नाही ना, तर थोडंसं तूप टाकायचं, छान होतात खजूर आणि शेंगदाण्याचे लाडू. फक्त यावेळेला मी फुटाणे ॲड केलेत आणि याआधी पण मी हे लाडू केलेले आहेत. जर गोडला कमी वाटले तर आणखीन खजूर टाकेल. मस्त बारीक झाले. आता मी अगदी असे छोटे छोटे करणार आहे. थोडा बेसिक येऊन मोठाच करेल. तर बघा, असे छोटे छोटेसे लाडू केले मी आणि साधारण 10 लाडू झालेले आहेत. लाडवाचा पहिला मान आहे स्वप्नील का.
हो का?
मग.
Thank you.
हे पा, आत्ता केले मी, जस्ट जस्ट लाडू केले आणि स्वप्नील काकाला देऊयात. वाटी मोठी झाली आणि लाडू लहान झालाय. <laughs> खाऊन पा, चांगला वाटतोय का असं. हॅलो करा शंभू. शंभूने लायन लावलाय आणि शंभूच्या मित्राने, इकडे बघ दिव्यांश, रॅबिट लावलाय, रॅबिट. तुम्ही असे जवळजवळ उभे राहा. वा वा, छान छान. भांग पाडून दिला होता, पावडर लावून दिलं, ते काही नाही गेलं सगळं. कुठं जायचं आहे?
बाबा.
सो 2-3 दिवस झाले काही ब्लॉगच नाही, रोजचंच रुटीन होतं, त्यामुळे म्हटलं काय शूट करावं आणि काय शेअर करावं, त्यामुळे व्हिडिओ नाही. पण आता उद्यापासून नक्की मी ट्राय करेल आणि व्हिडिओ येत राहतील. आणि नवरात्राची तयारी सुरू झाली का? सगळ्यांचे हट्ट पुरवले जातात, तसं शंभूचाही आता हा हट्ट पुरवायचा आहे. आता आम्ही चाललेलो आहोत गजानन महाराज आणि साईबाबांच्या मंदिरात आणि श्री स्वामी समर्थ यांच्याही मंदिरात त्याला जायचं आहे. आज सकाळपासून चाललंय. सो चला, पाण्याची बाटली घेतली आहे आणि टिफिन घेतलाय. चलायचं का? चला मग. बाय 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 कर मनू, बाय कर. हा. चला, मंदिरात आलेलो आहोत, दर्शन झालंय आणि आता मी आणि शंभू प्रसादाच्या रांगेत उभं राहिलोय. पटकन दर्शन घेतलं, पेढे दाखवून दिले, पेढे आणले होते तर, आणि आता प्रसाद घ्यायचा. हा, आता मी बसली आहे प्रसाद घेण्यासाठी आणि मस्त भजन चाललंय. मंदिरात इतकी गर्दी आहे गाईस की पिठलं संपून गेलंय. आता खरडून खरडून देतात ते, पण काय देणार ना, शेवटी आता भात देणं चालू केलेलं आहे. इतकी गर्दी आहे आज. हा, आता आम्ही आलेलो आहोत साईबाबांच्या मंदिरात. गजानन महाराजांच्या मंदिरात जायचं होतं, पेढे घ्यायचे होते मला. तर काय झालं शंभू, आमची गाडीच बंद पडून गेली. गाडीत पेट्रोल असताना गाडी बंद पडली होऊन गेली. मग आम्हाला, आम्ही महाराजांना म्हटलं, महाराज आम्हाला दर्शनाला यायचंय, असे करू नका. मग पटकन गाडी चालू होऊन गेली. सो चला, महाराजांचं दर्शन घेऊन आलोय आणि आता साईबाबांच्या मंदिरात आलोय. आता साईबाबांच्या मंदिरातही प्रचंड गर्दी आहे, जसं गजानन महाराजांच्या मंदिरात होती. हो? साईबाबा रुमाल बांधतात बेटा. सो साईबाबाच्या मंदिरातही प्रचंड गर्दी असते बघा, फार गर्दी आहे इथे. साईबाबांच्या मंदिरात खिचडी मिळते, म्हणून मी आज घरून येताना बघा डबा घेऊन आलेली आहे, कारण मागच्या वेळेला मला प्रश्न पडला आता न्यायचं कसं. तेरा मंदिर बन जाए. आठवणीने आज डबा आणला होता आणि प्रसाद दिलाय, थोडासा घेते आणि बाकीचा घरी घेऊन जाणार आहे आता. आणि इकडे ना वडापाव देतात, त्याची प्रचंड गर्दी आहे बघा. एवढ्या मोठ्या पातेल्यात केला जातो प्रसाद. चला, आता आम्ही जातो घरी. शंभू, साईबाबांचं दर्शन झालं का? आता काय घरी चालायचं ना? मग स्वामी समर्थ जायचंय. बर, आज आई आणि शंभू साईबाबा, गजानन महाराज आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेणार आहे. केंद्रात आल्यावर सगळ्यात आधी या वटवृक्षाला प्रदक्षिणा करायच्या असतात. सो त्या प्रदक्षिणा केल्या आणि शंभूंना स्वामी समर्थ बघायचे, त्यामुळे शंभू माझ्या पुढे पळालाय.
सो पहिल्यांदा मी पण आलेली आहे स्वामी समर्थांच्या केंद्रात शंभूला घेऊन. अशी मी दुसऱ्यांदा आली आणि शंभूला घेऊन पहिल्यांदा आलेली आहे. छान आहे मंदिर. शंभू, नमस्कार केला? हां, बसा मग खाली 5 मिनटं. शंभू, स्वामी समर्थांचं मंदिर बघितलं? हां, हे तुम्हाला म्हणतो सगळ्या ठिकाणी आता मूर्ती दिसते ना त्याला. इथे फोटो आहे महाराजांचा, स्वामी समर्थांचा. आई, हे मंदिर नको. आणि इथे काही मात्र गर्दी नाही आहे. सो चले, आता आम्ही घरी जातोय. आज शंभूच्या म्हणण्यानुसार तिघही मंदिरात त्याला मी घेऊन गेली, तिघहीकडे त्याला मजा आली आहे. सो आता चला घरी जाऊयात, कारण साधारण 8 वाजलेत.
गेले तरी कुठे?
भारत माता की. अजून रेणुका माता की. तो काहीच घरी आलेलो आहोत आणि आता बिग बॉस पाहणं चाललंय. श्री स्वामी जय दत्त जय जय. सो गाईज, आजपासून जरा नवरात्रीचे साफसफाई देखील सुरू केलेली आहे. आता हळूहळू घराचं पण स्वच्छता करायची आहे आणि भेटू अशा छान छान नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.